अकबर आणि बिरबल एकतर बसलेले आहेत. उद्या आपण शिकारासाठी जंगलात जाणार आहोत. सगळं तयार आहे ना? हो महाराज. सगळं सज्ज आहे. शिकारी दरम्यान अकबराचा हात झाडाला लागत असल्यामुळे त्याचा अंगठा थोडासा कापला तो. अरे देवा! बोटाला दुखापत झाली. महाराज, जे होतं ते भल्यासाठीच होतं. काय? माझं बोट कापलं गेलं आणि तू म्हणतोस की हे चांगल्यासाठी आहे, जा तुरुंगात. सेवक बिरबलला अकबर हरवतो. अकबर एकटाच जंगलात फिरताना आदिवासी लोकांच्या हाती लागतो. आदिवासी सैनिक, पकडा याला. आपल्याला आज बळी द्यायचा आहे. हा बरोबर वाटतोय. चला, पूजा सुरू करा. अकबर घाबरतो. तेवढ्यात सैनिक त्याचं बोट पाहतो. महाराज, याचं बोट कापलेलं आहे. हा अपूर्ण आहे. अरे, मग याला जाऊ द्या. अपूर्ण व्यक्तीचा बळी निषिद्ध आहे. अकबराला सोडून देतात. अकबर राजवाड्यात परततो व तुरुंगातून बिरबलला बाहेर काढतो. बिरबल, तुझं म्हणणं खरं झालं. माझं बोट कापलं म्हणून माझा जीव वाचला. क्षमा कर. महाराज, मीही तुमच्या सोबत असतो तर माझं संपूर्ण शरीर पाहून त्यांनी माझा बळी दिला असता. म्हणून मी तुरुंगात गेलो, तेही माझ्या भल्यासाठीच. दोघंही हसतात. बिरबल, मित्रांनो, या गोष्टीतून शिकण्यासारखं इतकंच. जे होतं ते भल्यासाठीच होतं.